शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी आज आपला लाईव्ह व्हिडिओ जो चालला आहे हा 15 जुलै 2025चा आहे. केशर आंबा सदन पद्धतीनं 12 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6 या अंतराने लागवड जर म्हटलं तर एकरामध्ये 650 रोपं आणि कमीत कमी 12 बाय 8वरती 550 रोपं जे आपण इस्रायल पद्धतीनं सदन पद्धतीनं लावतो आहे. आज दिनांक 15 जुलै 2025चा जो व्हिडिओ आहे लाईव्ह व्हिडिओ, त्यामध्ये लोडिंग चाललं आहे श्री अंचितसिंह शिवाजी खोत सर, मुक्काम पोस्ट गोवर्धनवाडी, तालुका व जिल्हा धाराशिवसाठी. सर MSCBमध्ये क्लास 1 ऑफिसर आहेत. सरांनी जी आता गोवर्धनवाडी धाराशिवमध्ये गेल्या वर्षी बुटकी लोटन नारळ त्याचबरोबर इतर फळझाड लावलेले आहेत. तर आज जो केशर आंबा 1.25 वर्षाचं रोप, बॅग आहे 1.5 किलोची, रोपाची उंची 1.5 ते 2 फुटापर्यंत रोप जे आहे ते लोडिंग चाललेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण केशर आंब्याची माहिती घेणार आहोत. जे आपण सदन पद्धतीने लावतो 12 बाय 4, 9 बाय 6, 10 बाय 6, 12 बाय 8, शेताची लांबी रुंदी बघून शेतकरी बंधूंनी फक्त लागवड करताना पूर्व पश्चिम करायची आहे आणि रोप लावताना आपल्याला ट्रॅक्टरनं सरी सोडून सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावते वेळी आपल्याला खड्ड्यामध्ये शेणखत, 1 पाटी निंबोळी पेंट, 200 ग्रॅम थिमेट 50 ग्रॅम हे सर्व खड्ड्यामध्ये टाकून मातीत मिक्स करून चारी बाजूला ते हाताने कालवायचं आहे, पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर आपल्याला ही जी रोपं आहेत ही दुसऱ्या व सातव्या दिवशी याला ह्युमिक ॲसिड पावडर 1 किलो, 1261 पावडर 1 किलो, 22 टीन 250 ग्रॅम, 200 लिटर पाणी घेऊन त्या ड्रममध्ये काठीच्या साहाय्यानं हलवून ते झाडाला मगानं आपण आळवणी करायचं आहे. आळवणी म्हणजे रोपाच्या बाजूला वतायचं आहे, याला ड्रिंचिंग म्हणतो आपण. त्यानंतर 1 महिन्यानंतर झाडाचा जो शेंडा असणार आहे हा सरासरी, जरा कॅमेरा पुढे दे, झाडाचा शेंडा जो आहे तो आपल्या बोटाचं पेळ ठेवून इथून कट मारायचा आहे आणि इथं 3 पानं काढायची आहेत. असे केल्यानंतर आपल्याला झाडाला फुटवा येतो, याला 3D पद्धत म्हणतात. आता 1 महिन्यानंतर आपण DAP देताना झाडापासून 50 ग्रॅम 1 फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचं आहे आणि 1 महिन्यानं शेंडाही कट करायचा आहे. त्यानंतर याला जी आपण फवारणी करतोय ती कीटकनाशक, बुरशीनाशक आणि 22 टीन, त्याचबरोबर 19-19 पावडर खत. आता हमला जे औषध आहे हे आपल्याला 10 मिली घ्यायचं आहे, 22 टीन 10 ग्रॅम घ्यायचं आहे आणि 19-19 20 ग्रॅम घ्यायचं आहे. फवारणी करायची ही जी आहे वेळ ती अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी. शेतकरी बंधूंना एक नम्र विनंती की शेतकरी बंधूंनी जुना पंप घ्यायचा नाही. बऱ्याच खेडेगावातील प्रकार असतो की जुना पंप आहे, गरम पाण्यात धुणे, त्यानंतर तो वापरणे, तर फळबागेला हा पंप चालत नाही. तुम्ही एवढा खर्च करताय तर नवीन एक पंप घ्या आणि तो पंप फक्त फवारणीसाठी झाडाच्या आपण ठेवला तर आपल्याला झाडाला भवितव्यात कधीच काही प्रॉब्लेम येणार नाही. तर आपण जे फवारणी करतोय त्यामध्ये अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी फवारणी घ्यायची आहे. त्यानंतर प्रत्येक 2 महिन्याला DAP urea 50-50 gram ring पद्धतीने 1 फुटाचं गोल सर्कल करून खत द्यायचं, मातीची भर लावायची. असं केल्यानंतर आपल्याला रोपाला पाचव्या महिन्यात जे वातावरण जे बदल होत असतो त्यावेळी आपल्याला जमिनीमध्ये बुरशी तयार होऊ नये म्हणून ब्ल्यू कॉपर हे 500 ग्रॅम घ्यायचा आहे, 19 19 2 किलो घ्यायचा आहे. 200 लिटर पाणी घेऊन झाडांना परत आपण ड्रिंचिंग द्यायचं आहे. आणि दर 6 महिन्यानं बेसल डोस जर आपण म्हटलं तर शेणखत 1 पाटी, निंबोळी पेंड 1 किलो, थेमेट 50 ग्रॅम, त्याचबरोबर 10-26-26 200 ग्रॅम हे झाडाच्या दोन्ही बाजूला देऊन परत हे खत मुजवायचं आहे. अशा प्रकारे जर आपण 6 महिने जर नियोजन आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिलेलं आहे, त्यानंतर 1 वर्षानं आपण ज्यावेळी ह्या झाडामध्ये छाटणीचा जो प्रकार आहे तो पहिली छाटणी आपण 1 महिन्यानं करतोय, त्यानंतर 2.5 महिन्यानं करणार आहे आणि त्यानंतर तिसरी छाटणी ही 3.5 महिन्यानं करणार आहे. आता ही छाटणी कशी करायची आहे तर जसं आपल्याला दाखवली की एक बोटाचं पीठ ठेवून कट मारणे, तिथून पुढं आपल्याला 2.5 महिन्यामध्ये झाडाचा निबर भाग बघून कट मारणे आणि त्यानंतर हे झाड पूर्णपणे डेदार होतं आहे. आणि पुढच्या वर्षी म्हणजे ह्या जुलैला लागवड आहे, येणाऱ्या सीझनमध्ये या झाडाला आपण 2 ते 5 किलो आंबा धरू शकतो, कारण झाड जमिनीमध्ये लागले की चारी बाजूला मुळं पसरल्यामुळे झाड वाढतं. त्याचबरोबर ज्यावेळी आपण पुढच्या वर्षी म्हणजे हा सीझन गेल्यानंतर 1 वर्षामध्ये आंबा ज्यावेळी धरणार आहे त्यावेळी शेतकरी बंधूंनी कल्टार हे संजीवक मिळतं, घेतानाच आपण बायर आणि सिंजेंटा कंपनीचंच घ्यायचं आहे. त्या औषधामध्ये 1 ऑगस्ट ते 10 ऑगस्टला आपण झाडाला कल्टार हे 1 मिलीचं प्रमाण घ्यायचं आहे. झाडापासून 1 फुटावरती चर मारायची आहे, अर्धा फूट खोलीची, त्यामध्ये कल्टार औषध 1 ml ओतायचं आहे. जमिनीपासून 1 फुटापर्यंत आपण जी उंची असते झाडाची त्यामध्ये कल्टार चारही बाजूनं खोडावरती सोडायचं आहे आणि याची फवारणी घ्यायची आहे. असं केल्यामुळे आपल्याला झाडाची जी थोडक्यात वाढ आहे ती वाढ थांबवली जाते. आणि बऱ्याच शेतकरी बंधूंना माहीत नसतं, सप्टेंबरला पाऊस संपल्यानंतर म्हणजे गणपती पाण्यात पडल्यानंतर पूर्ण झाडाचं पाणी बंद करणं गरजेचं आहे. जोपर्यंत मोहर येत नाही तोवर पाणी द्यायचं नाही. असं केलं तर आपल्याला केशर आंब्याला लवकर मोहर येतो. मोहर आल्यानंतर आपल्याला पुढचं नियोजन मी देत असतो. मी स्वतः बेईशागरी आहे. आज महाराष्ट्रात माझी 60,000 एकर लागवड आहे. केशर आंबा सधन पद्धतीनं जर लागवड केली तर शेतकरी बंधूंना एकच वर्षात उत्पादन चालू आणि 12 बाय 6 वरती लावलं तर रोपाची वाढ चांगली होत्या. आता जी आपण केशर आंबा देतो हा ओरिजिनल कोकणातील केशर आंबा आहे. लागवडीपासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन आहे. महाराष्ट्रातील आणि कोकणातील सर्वात मोठी आणि जुनी नर्सरी 1982ची नर्सरी आहे. 35 एकरात नर्सरी, 250 कामगार आहे, 40 कोटीची उलाढाल आहे. बघू शकतो आपण आता केशर आंबा जे आपल्याला 100 रुपयाला रोप घरपोच येते शेतकरी बंधू, हे स्वतः बनवलेले रोप आहेत. आपल्याला 35 एकरच्या बॉर्डरला सर्व झाडांचे मदर प्लांट आहेत. त्यामध्ये आंबा असेल, त्याचबरोबर सीताफळ असेल, देवगड हापूस आंबा असेल, व्हरायटी आंबा असेल, त्याचबरोबर जापनीज आंबा गेल्या वर्षी आपण मियाझाकी लावलेला, तिचे स्टिक काढून यावर्षी कलमं बांधलेले आहेत. कस्तुरी आंबा, ब्लॅक आंबा असेल, त्याचबरोबर दशेरी, लंगडा, मलिका, बदामी ही सर्व कलमं. तसेच बुटकी लोटन नारळ, बुटकी लोटनमध्ये आपल्याकडं मलेशियन डॉर्फ आहे जो 2.5 ते 3 वर्षात चालू होतो. क्रॉस पॉलिनेशन जात असल्यामुळं महाराष्ट्रात आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत. आता नर्सरी आपली शासन मान्य असल्यामुळं भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या सर्व योजनांसाठी अनुदानाला बिल मिळतं. रोप खात्रीशीर आहे. मी स्वतः बेचाकरी असल्यामुळं आपल्याला बागेला लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन मिळणार. अशा प्रकारचे नियोजन आणि सल्ला मार्गदर्शन मिळण्यासाठी न चुकता आपण चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. म्हणून तर म्हणतो याला आपला विशेष भारी असतो, कारण लागवडीपासून आणि स्वतः बनवलेली कलमं त्याचबरोबर खात्रीशीर रोपाबरोबरच सर्व नियोजन मिळाल्यामुळं आज ज्या महाराष्ट्रात माझ्या बागा डेव्हलप झालेल्या आहेत आणि शेतकरी बंधूंना घर बसल्या अशी व्हिडिओ पाहता येतील. न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकतो आता आपण गाडी लोडिंग. एक मिनिट भाऊ. आता जी रोपं खराब वाटतात शेतकरी बंधू, रोपं बाजूला काढली जातात. आमच्या कामगारांना आधीच मालकांची सूचना असते की जे रोप खराब आहे ते बाजूला काढा. अशा प्रकारे रोपं जी आहेत ती खराब बाजूला काढली जातात, सिलेक्शन करून रोपं घेतली जातात. हा केशर आंबा जो आहे तो 1.25 वर्षाचा रोप आहे आणि 100 रुपयाने आपल्याला रोप हे घरपोच येणार आहे. त्याचबरोबर आता जे गाडी द्या, आता जे आपलं श्री अंचितसिंह शिवाजी खोत सर MSEBमध्ये सर जे गेवराईला परिवैजनातला पण सर MSEBमध्ये आहेत. तर अशी जी सरांनी गावी शेती डेव्हलप करण्यासाठी गेल्या वेळी पण आपल्याकडून इतर झाडे घेतलेले आहेत, आता परत सरांची ऑर्डर आहे. तरच सर्व शेतकरी बंधूंना आपण लागवडीपासून सर्व नियोजन देतो आहे, सल्ला मार्गदर्शन सर्व देतो आहे, त्याप्रमाणे आपण फॉलो करायचं आहे आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायचं आहे. काल आपण जी देशमुख साहेबांना लातूरसाठी गाडी लोडिंग केली, मलेशियन डॉर्फ एकाच गाडीमध्ये 700 नारळ लोडिंग केला. आज आपण ह्या गाडीमध्ये 2000 आंबा, केशर आंबा जो सदन पद्धतीने लागवड आहे बघू शकतोय.
तिथं काय झालं
अशा प्रकारची ही रोपं थप्पी लावली जाते.
तर ते जाताना वर दिसेल, जाताना वर दिसेल ना.
रोपं आल्यानंतर आपण एक 4 दिवस रोपं ठेवायची आहेत. रोपं ठेवताना अशा प्रकारची रोपं 4चा पट्टा लावायचा आहे.
आता काहीच नाही.
बघू शकतो व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे आपण. असा पट्टा लावून एक 4 ते 5 दिवसांनी जरी लागवड केली तरी चालू शकतं. प्रॉपर आपल्याला सर्व नियोजन मिळतं, त्यामुळे आपली बाग डेव्हलप होणार आहे. आणि त्याचबरोबर शेतकरी बंधूंना अधिक माहितीसाठी आपण दिलेला नंबर आहे, त्यावरती संपर्क करणं गरजेचं आहे. बघू शकतो आपण अशा प्रकारे सिलेक्शन करून खात्रीची रोपं, त्याचबरोबर योग्य सल्ला व मार्गदर्शन. केशर आंबा सदन पद्धतीने लागवड, 100 रुपयानं घरपोच, ओरिजिनल कोकणातील केशर आंबा. आपला दिवस शुभ असो शेतकरी बंधू. त्याचबरोबर 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे, ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे हे असे आपल्याला मिळतील. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.